मोहेंजोदारो, हरप्पा, ढोलावीरा, दिल्ली सल्तनत, बहमनी सल्तनत, नागर मंदिर शैली, द्रविड मंदिर शैली हे घटक ऐकायला जेवढे अवघड आणि किचकट वाटतात, तेच जर का ग्राफिक्स आणि कलर इमेजेसच्या माध्यमातून अभ्यास केला तर प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील हे आणि यासारखे अनेक टॉपिक्स सहजरित्या व कायमस्वरूपी लक्षात राहतील. म्हणूनच आम्ही घेऊन आलेलो आहोत प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचा audio visual mind map book. यात प्राचीन मध्ययुगीन भारताच्या इतिहासाचे 100% कव्हरेजसह भारतीय कला व संस्कृती, भक्ती चळवळ, सुफी चळवळ आणि यासारख्या विशिष्ट घटकांचा सुद्धा समावेश आहे. आणि हो, PYQच्या सखोल विश्लेषणसह तयार केलेली महाराष्ट्रातील ही एकमेव ऑडिओ व्हिज्युअल फॉर्मॅटमधील बुक आहे, तेही एक वर्ष ॲक्सेस आणि अनलिमिटेड व्ह्यूजसह. मग राज्यसेवा पूर्व अथवा मुख्य परीक्षा असू दे, UPSC पूर्व मुख्य परीक्षा असू दे, TCS IBPSद्वारे घेतल्या जाणाऱ्या सरळ सेवा परीक्षा किंवा इतर कुठल्याही परीक्षा असू दे, हा कोर्स तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. मग लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत आहे किंवा 9 to 5 job करून तयारी करत आहे, हा ऑडिओ व्हिज्युअल कोर्स तुम्हाला मदतीचा ठरणार आहे. आजच ज्ञानदीपवाला हा ॲप इन्स्टॉल करा व या बॅचला एनरोल करा व प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास इझिली कव्हर करा. खूप खूप धन्यवाद.